अन्न आणि औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal यांच्या मंत्रालयातील कार्यालयात एसीबीनं छापा टाकलाय. या छाप्यात अन्न आणि औषध प्रशासन विभागातील क्लर्क राजेंद्र ढेरंगे याला रंगेहात पकडण्यात आलंय. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करण्यासाठी या अधिकाऱ्यानं पन्नास हजारांची लाच मागितल्याचा आरोप आहे. यातील पस्तीस हजारांची लाच घेताना त्याला रंगेहात पकडण्यात आलंय. मंत्रालयातील या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणात अन्य कोणाचा सहभाग आहे का, याचाही तपास सुरू आहे. दरम्यान लाचखोर ढेरंगे याला सोळा फेब्रुवारीपर्यंत एसीबीची कोठडी सुनावण्यात आली आहे.
या केसमध्ये राजू ढेरंगे याला काल अटक झालेली आहे. पस्तीस हजार रुपये त्यांनी घेतले फिर्यादीकडून असं म्हणणं होतं. त्याला अटक झाल्यावर आज प्रोड्यूस केलं आणि सरकारी वकिलातर्फे त्यांना कस्टडी मागावी, आम्हाला पोलीस कस्टडी पाहिजे इंटरोगेशन करण्यासाठी म्हणून हे दिलं आणि त्यांनी काही कारणं दिली होती. आता मिसफॉर्च्यून असं झालं की उद्या शनिवार आणि रविवार आला, त्यामुळे कोर्टाने आम्हाला रिमांड ज्युडिशियल कस्टडी दिली सोळा तारखेपर्यंत.